नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अजितदा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदा केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात सर्व टॉपचे नंदी आले आले आहेत. तसेच मित्रांनो, या मैदानात बिंजोडचा बादशाह रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुरसुद्धा दाखल झाला आहे. आणि मित्रांनो, mathur आज खूप चर्चा झाल्या, गट अकरामध्ये पळेल, गट एकवीसमध्ये पळेल, पण mathur आज गट क्रमांक बत्तीसमध्ये पळाला आणि त्याच्यासोबत होता तो शिट्टी. आणि मित्रांनो, गट क्रमांक बत्तीस तुम्ही एस टी सी लाईव्हवरती जाऊन बघू शकता. वाघाने अंतराने गटपास केला आहे आणि सेमीसाठी mathurला खूप खूप शुभेच्छा. त्याच्यासोबत होता तो डी एस पी ग्रुप अंबरनाथ यांचा शिट्टी, हा सुद्धा जबरदस्त पळाला. पुन्हा एकदा जाऊन तुम्ही गट गट क्रमांक बत्तीसमध्ये बघू शकता ही लढत मस्त अशी लढत झाली आणि निर्वाद वर्चस्व mathur आणि शिट्टीचं. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येतच असतात आणि सेमीला mathur नक्की कोणत्या सेमीत पळेल ही सुद्धा अपडेट मी व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्की देईन, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Tata, bye bye guys.